मोरगावच्या मयुरेश्वराची कथा. प्राचीन काळी गंडकी नगरीत चक्रपाणी नावाचा एक महान राजा राज्य करत होता. त्याला सूर्याच्या उपासनेने एक पुत्र झाला. त्याचे नाव राजाने सिंधू असे ठेवले. या सिंधूने सूर्याची उपासना करून अमरत्वाचा वर मिळवला. वर मिळाल्यामुळे सिंधू उन्मत्त झाला. अवघ्या त्रैलोक्याचे राज्य आपणास मिळावे असे मनोमन त्याला वाटू लागले. सुरुवातीला त्याने पृथ्वी जिंकली. पुढे इंद्राच्या अमरावतीवर स्वारी केली आणि इंद्राचा अगदी सहज पराभव केला. त्यानंतर त्याने स्वर्ग व्यापला. पुढे विष्णूने त्याच्याशी युद्ध सुरू केले, पण विष्णूलाही सिंधूचा पराभव करता येईना. सिंधूने आपल्या अतुल पराक्रमाने विष्णूला वश केले आणि त्याला गंडकी नगरीत राहण्याची आज्ञा केली. मग सिंधूने सत्यलोक व कैलासावर स्वारी करण्याचे ठरवले. सर्व देवांना त्याने गंडकी नगरीत बंदिवासात टाकले. तेव्हा दुःखी झालेल्या देवांनी भगवान गणेशाची आराधना सुरू केली. प्रसन्न झालेल्या गणेशाने मी लवकरच पार्वतीच्या पोटी मयुरेश्वर या नावाने अवतार घेईल व तुमची सिंधूच्या जाचातून सुटका करीन असे देवांना आश्वासन दिले. सिंधूच्या त्रासाला कंटाळलेले शंकर पार्वतीसह मेरू पर्वतावर राहत होते. पुढे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्वती गणेश पूजन करीत असता ती गणेश मूर्ती सजीव झाली. ती बालकाचे रूप घेऊन पार्वतीला म्हणाली, आई, मी तुझा पुत्र होऊन आलो आहे. याच वेळी गंडकी नगरीत आकाशवाणी झाली की सिंधू राजा तुझ्या नाशासाठी अवतार झाला आहे. गणेशाचे व सिंधूचे प्रचंड युद्ध झाले. गणेश एका प्रचंड मोरावर बसून युद्ध करू लागला. गणेशाने सिंधू राजाचा पराभव केला व सर्व देवांची मुक्तता केली. तसेच गणेश भक्तांनी विनायकाच्या मूर्तीची स्थापना केली. तेथेच गणेश भक्तांनी विनायकाच्या मूर्तीची स्थापना केली. मोरावर बसून गणेशाने दैत्य संहार केला म्हणून त्याला मयुरेश्वर किंवा मोरेश्वर म्हणतात व त्या स्थानाला मोरगाव असे नाव मिळाले. या मंदिरात मयुरेश्वराबरोबर रिद्धी सिद्धी यांच्याही मूर्ती आहेत. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. धन्यवाद.